नमस्कार, मी ऋतुजा उबाळे. आपण पाहत आहात एस के न्यूज. एकोणीसशे शहाण्णवच्या नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच पी डी पाटील यांच्या नेतृत्वाशिवाय व निवडणुकीत उभे न राहता होणार होती व निवडणूक झालीही व पहिल्यांदाच विरोधी गटाची सत्ता नगरपालिकेत आली. पण नगराध्यक्ष कोण यावर बरीच वादने व खलावते होऊन शेवटी कराड शहराच्या पहिला महिला नगराध्यक्ष म्हणून सौ अर्चना अशोकराव पाटील यांची निवड झाली. पण एक ते दीड वर्षातच पुन्हा एकदा पी डी पाटील यांच्या गटाची सत्ता पुन्हा कराड नगरपालिकेत आली. याला कारणीभूत म्हणजे अशोकराव पाटील यांनी स्वतः चार नगरसेवकांचा पाठिंबा पी डी पाटील यांच्या आघाडीला दिला व त्यांच्याच खंदे समर्थक असलेल्या सौ सूर्यवंशी नगराध्यक्षपदी विराजमान झाले. नगरपालिकेत पहिल्यांदाच असे नाट्य घडले गेले. अनेक नाट्यमय वळणानंतर एक वर्षांनी पुन्हा नगरपालिकेच्या अध्यक्षपदी पी डी पाटील गटाचे अशोक भोसले नगराध्यक्षपदी विराजमान झाले. एक वर्षांनी पुन्हा सर्वसाधारण गटाचे नगराध्यक्षपदी स्वर्गवासीय जयवंतराव जाधव विराजमान झाले. एक वर्षांनी त्यांनी राजीनामा द्यावा हे ठरले गेले, पण त्यांनी राजीनामा न दिल्याने पहिल्यांदाच पी डी पाटील गटात दोन गट पडले होते. जयवंतराव जाधव यांनी नगराध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा यासाठी बरेच प्रयत्न झाले, अनेक कुरघोड्या झाल्या, पण जयवंतराव जाधव यांनी कोणत्याच प्रकारच्या कारवायांना न जुमानता राजीनामा दिलाच नाही व ते नगराध्यक्षपदी कायम राहिले व नगरपालिकेची पंचवार्षिक कालावधी संपण्याआधी त्यांची हत्या झाली. पुढच्या निवडणुकीला सहा ते सात महिन्यांचा कालावधी बाकी असताना नगराध्यक्षपद कोणाच्या गळ्यात पडणार याविषयी कराडकरांच्या मनात उत्सुकता लागून राहिली होती. अनेक नाट्यमय घटनांनंतर कराड शहरात आश्चर्य घडले. एकमेकांचे कट्टर दुश्मन असणारे दोन गट नगरपालिकेत एकत्र आले. पी डी पाटील गट व एरम गट यांच्यात विस्तवही जात नव्हता, पण त्या दोन गटांना एकत्र आणण्याचे काम शिवधनुष्य नवनेतृत्व श्री जयवंतराव पाटील यांनी उचलले व त्यात ते यशस्वी होऊन कराड शहराचे नगराध्यक्ष बनले. एस के न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.